आंबेगाव तालुक्यातील पळसटिका येथील बालगृहात आजचा दिवस खास ठरला. बालकांच्या आयुष्यात प्रेमाचे रंग भरले आणि कारण ठरले एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई. त्यांच्या सासूबाईंच्या 75व्या वाढदिवसाचा आनंद त्यांनी स्वतःच्या परिवारासोबत नव्हे, तर या अनाथ मुलांसोबत साजरा केला. प्रेमाचा, आपुलकीचा आणि आनंदाचा एक आगळावेगळा मिलाफ. देसाई परिवाराने मुलांना खाऊचे वाटप केले आणि त्यांच्या छोट्या संसारासाठी मोठे योगदान दिले. रंगरंगोटीच्या कामासाठी तब्बल 15,000 रुपयांची मदत.
आणि आई पण ज्यावेळेस मला दुपारी सांगितलं आणि त्यांचा मॅडम सांगितलं, तुम्ही त्याविषयी बोलतो.
छोटीशी मदत पण या लेकरांच्या भावी जीवनात आनंदाचे रंग ओतणारी ठरते आहे. संस्थेचे सचिव विलास पंदारे आणि वैशाली पंदारे यांनी या क्षणांचे महत्त्व अधोरेखित करत देसाई कुटुंबाचे आभार मानले. "मी तुमच्यासोबत नेहमी उभा राहीन," देसाई साहेबांचे हे शब्द बालगृहातील प्रत्येक लेकरासाठी नव्या आशेचा किरण ठरले. या प्रेमळ भेटीने समाजातील माणुसकीचा आणि संवेदनशीलतेचा एक सुंदर संदेश दिला आहे, कारण प्रेमाचा एक क्षणही आयुष्यभराची प्रेरणा ठरू शकतो.
आज आपल्याकडे पाहुणे आले, त्यांच्या आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. हात जोडा, डोळे बंद करा, गणपती स्तोत्र सुरू करा.
मोठ्यानी, मोठ्यानी, श्रीराम. आपल्या बालगृहातला श्रेयस याचा सुद्धा.
अरे, ह्याचा वाढदिवस आहे, ह्याला जरा चेहरा लावायला पाहिजे थोडा.
हा, तुला जाऊ आता आजीच म्हणा, पण एकदम चांगलं जोरात मोठ्याने म्हणा. ओके, हा, सुरू, स्टार्ट. एकदम मोठ्याने सुरू.
कार्यक्रमाची सांगता करून घेऊ एकदा.
एक मिनिट, एक मिनिट.
साहेब यांच्या पत्नी सौ सुनिधी प्रदीप देसाई, त्यांचे आई वडील आहेत मुलांनो. तर त्यांच्या आई वडिलांची आज अमृत महोत्सव, म्हणजे त्यांचं वयाचं 75 वर्ष पूर्ण होऊन आज त्यांचं 76व्या वर्षाकडे त्यांचं पदार्पण आहे आणि त्या याला अमृत महोत्सव असं म्हटलं जातं. तर मी अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आपल्या सह्याद्री बालगृहाच्या वतीनं सौ रंजिता देवी दिलीप पवार आणि माननीय दिलीप दत्ताजी पवार यांना आपल्या सह्याद्री बालगृहाच्या वतीनं या ठिकाणी अमृत महोत्सवाच्या दिनानिमित्त आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देत आहे. परमेश्वर त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य देवो अशी मी या ठिकाणी प्रभू रामचरणी प्रार्थना करतो. आणि आज या ठिकाणी आलेले सर्व आदिवासी विकास विभागाचे जे सगळे अधिकारी वर्ग असतील, जे स्टाफ असतील, आमचे पत्रकार मित्र माननीय अविभाग शेख असतील, मोहसिनभाई असतील आणि आवर्जून मोहसिनभाईंचे वडील असतील आणि हे किलबिल परिवार, तर या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि वास्तविक पाहता आज म्हणजे काय होतं सर, हे काम करत असताना तसं पाहायला गेलं तर बरेचसे लोक स्थानिक पातळीवरती सुद्धा असे काही असतात लोक, म्हणजे म्हणतात काय इथं आल्याच्या नंतर, अरे बापरे, 15 सर इथं आल्याच्या नंतर फार चांगलं वाटलं आम्हाला, पण योग आला. तर म्हणजे थोडक्यात घाई घाई गडबडीच्या याच्यामध्ये जे अशा कार्याकडे जरा थोडं दुर्लक्षच होत जातं. आणि हे काम करीत असताना तसं पाहायला गेलं तर आता म्हणजे तुम्हाला माहीत असेल, मी स्वतः शिक्षक आहे, माझी बायको शिक्षक आहे आणि गेली 13 वर्ष झाले आम्ही दोघंही या ठिकाणी अजून एकही दिवस लेकरांना सोडून कधीही कुठं बाहेर असं मुक्कामाला वगैरे कुठं असं गेलेलो नाही. आमचा जवळजवळ आता जसा प्रभू रामचंद्राचा 14 वर्षाचा वनवास झाला, तसा हा आमचा वनवास नाही, हा आमच्या लेकरांचा सहवास झाला हा 14 वर्षाचा. तर हा सहवास आमचा एकदम आनंदात, सुखा समाधानात गेला. आणि काय होतं, हे कार्य करत असताना म्हणजे आम्ही जे काय असतो, म्हणजे काम करणारे असतो, तर काय नाही, आम्ही फक्त या गोष्टीचं भुकलेलं असतो. म्हणजे माझी लेकरं सुद्धा या ठिकाणी भुकलेली आहेत, तर सगळी लेकरं आहेत ना, तुम्हाला सांगतो, म्हणजे प्रेमाची भुकलेली आहेत आणि लेकरं प्रेमाची भुकलेली आहे. आणि तसा आम्ही सुद्धा जे काही पती पत्नी, तर आम्ही सुद्धा भुकलेले आहेत, नक्की भूक 100% आहेत. पण आम्ही आमची भूक काय असते खरं सांगू का सर, तर ते म्हणतात ना, सौ सुनार की नेकलो की. तर हे काम करीत असताना ज्यावेळेस आदरणीय प्रदीप देसाईसारखी ज्यावेळेस असे मोठी माणसं या ठिकाणी मोठ्या पदावरची, मोठ्या हुद्द्यावरची अशी म्हणजे त्यांच्या कर्तृत्वानं, त्यांच्या म्हणजे बुद्धिमत्तेच्या जोरावर म्हणजे आभाळासारखं एवढं उंच शिखर, हिमालयासारखं उंच शिखर गाठलेली व्यक्ती ज्यावेळेस या ठिकाणी येते ना, त्यावेळेस अक्षरशः तुम्हाला सांगतो, आम्हाला आमच्या कार्याचं कुठंतरी चीज झाल्यासारखं वाटतं का नाही परमेश्वरा. ज्यावेळेस खरंच सांगतो का हे कार्य करत असताना होतो त्रास होतो, कोणते जसं एखादं मूल जन्माला घालताना आईला त्रास होतो, पण त्याच्या मागचा आनंद वेगळा असतो, तसं आम्हाला सुद्धा हे काम करत असताना त्रास होतो, पण एक आनंद आम्हाला चांगला होतो का आदरणीय प्रदीप देसाईसारखी ज्यावेळेस असे मोठे लोक या ठिकाणी येतात आणि आमच्या कार्याचं गौरव करतात ना, त्यावेळेस आम्हाला खरंच मनापासून समाधान वाटतं. आणि असं वाटतं काय म्हणजे साहेब येऊन गेल्याच्या नंतर जे काय त्यांच्या लहरी, जे काही will power असतील, जे काही त्यांचे आशीर्वाद असतील, त्यांचे सासू सासऱ्यांचे असतील, आलेले अधिकारी वर्ग आहे सगळ्यांचे असतील, तर ह्या ज्या काही तुमच्या पॉझिटिव्ह लहरी आहेत त्या लहरी तुम्ही गेल्याच्या नंतर सुद्धा आमच्या उर्वरित आयुष्याचा प्रवास एकदम सुखकर, समाधानाचा आणि जरी भविष्यात आम्हाला संकट जरी आली तर त्या संकटाला आम्हाला म्हणजे सामोरे जाण्याची मानसिकता ऑटोमॅटिक आमची तयारी होती. त्याबद्दल मी खरंच सांगतो की आज आदरणीय देसाई साहेब या ठिकाणी आले, मला मनापासून मी त्यांचं नाव ऐकलं होतं, मग त्या म्हणजे त्यांचं कार्य फार म्हणजे फार मोठं आहे तुम्हाला सांगतो. तर परवा दिवशीच आमचं आम्हाला हे झालं, म्हणजे मी बोललो होतो आयुबाईंनी, तर ते माझे त्यांचं परिचय नसताना मी कोण आहे काय माहीत नसताना सुद्धा मला ज्यावेळेस ते माझ्या बाबतीत मला पॉझिटिव्ह म्हणजे बोलले, त्यावेळेस अक्षरशः मला संध्याकाळी ज्यावेळेस मी घाईघाई संध्याकाळी आलेल्या बायकोला म्हणजे मी सांगितलं साहेब तिला आले आले म्हटलं आज आईकडे गेलो होतो, त्यांनी देसाई साहेबांना फोन लावला म्हटलं, तर फार समाधान वाटलं. तर काय नाही सर, मग आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये हे काम करीत असताना बरीचशी मुलं कंपनीत कामाला लागली, आता सध्या एक मुलगा आहे तनिष म्हणून, तो आता बारामतीला लॉ कॉलेजला लास्ट इयर करतोय. एक रिंकू म्हणून मुलगा आहे, तो आता डेक्कन इन्स्टिट्यूटला तो पायलट प्रशिक्षण घेतोय. थोडक्यात आमच्या दोघांचा प्रवास असा आहे का सर, केवळ केवळ संस्था चालवायची म्हणून नाही आहे. आणि आमचा एक या ठिकाणी मी 13 वर्ष ड्रॉइंग टीचर म्हणून काम करत असताना आणि माझी बायको म्हणजे वर्षा, तर ती आता सध्या उगलेवाडीला शिक्षिका म्हणून काम करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे हा, ये ना.
या ना ते पुढे तुम्ही.
तर हे काम करत असताना आम्हाला आमची दोन लहान लेकरं आम्ही म्हणजे फार छोट्या असताना गमावली. आणि त्याच्यानंतर आम्ही दोघांनी एक आयुष्यात ठरवलं का, म्हणजे त्यावेळेस आम्हाला नातेवाईकांचा, समाजाचा फार त्रास झाला. आमची मुलंबाळं नसल्यामुळे का तुम्ही करताय, तुमचे दोन पगार आहे, माझा कारखाना होता, तुम्ही कशात करताय. एक दिवस आम्ही दोघांनी असा निर्णय घेतला का एक लक्षात ठेवा म्हटलं, स्वतःच्या वर मुलांचे आईबाप सारे होतील, पण ज्या ज्या लेकरांना कुणी आईबाप नाही त्यांच्या आईबाप होण्याचं कदाचित आपल्या नशिबात असेल. म्हणून आम्ही दोघांनी जेवढ्या आयुष्याचं जेवढी काही जी कमाई होती ती कमाई या ठिकाणी गुंतवली. मी अभिमानाने सांगतो, ताटमानाने सांगतो, स्वाभिमानाने सांगतो. आणि जवळजवळ नाही म्हटलं तरी सुरुवातीला हे काम करत असताना तिचे मंगळसूत्र, नेकलेस वगैरे सगळे गहाण ठेवून हे सगळं ऐश्वर जे पण आमचं माझं ऐश्वर नाही, हे लेकरांसाठी जे काही ईश्वरचं कार्य करण्याला आम्हाला जे निमित्त झालं आणि जे उभं केलं ते सगळं तुम्हाला सांगतो अख्खं श्रेय या ठिकाणी जातं. आज नाही तिला दोन लेकरांची आई होता आलं, पण तुम्हाला सांगतो आज समाजात माझ्या नातेवाईकांनी झाला म्हणजे विचारलं का बाळा तुला पोरं किती, तर आम्ही सांगतो का आता सध्या 50 आहेत आणि त्याच्या अगोदर जवळजवळ 150 100-200 होऊन गेलेली आहेत. म्हणजे एवढ्या अभिमानाची गोष्ट आहे. तर भविष्यामध्ये हे कार्य असंच चालत राहू. देसाई साहेब, तुम्हाला एक नम्र विनंती अशी आहे का हे कार्य करीत असताना येतात अडचणी आम्हाला, आणि एक प्रामाणिकपणे सांगतो का आम्ही या ठिकाणी चुकीचं काही करणार नाही याची खात्री देतो तुम्हाला. पण काय होतं, काही काही प्रशासकीय पातळीवर मला एकतर मी स्वाभिमानाने काम करत असल्यामुळं मला मी काही म्हणजे विरोध केल्यामुळं जाणीवपूर्वक मला त्रास देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो. पण तरीसुद्धा मी केवळ एक प्रभू रामचंद्राची कृपा, आई वडिलांच्या आशीर्वाद आणि तुमच्यासारखे थोर मोठ्यांचं सहकार्य असल्या कारणानं मी हे कार्य करत आहे. इथून पुढे सुद्धा आम्ही जीव जाईपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत नव्हे तर आमची इथून कोणत्या म्हणजे अंत्ययात्रा सुद्धा आमची निघणार तरी इथून निघणार आणि ती बी आमच्या लेकरांच्या समोर निघणार, एवढा ठामपणे विश्वास देऊन या ठिकाणी आम्ही शेवटपर्यंत कार्य करू. आणि कार्य करीत असताना मरेपर्यंत केवळ फक्त मुलं 10 12 रस्त्यावरचं मुलं आलं आणि 18 वर्षापर्यंत ते सांभाळायचं आणि 18 वर्षापर्यंत परत रस्त्यावर सोडून द्यायचं तर असं नाही. प्रत्येक मुलगा हा त्याच्या पायावर मस्तपैकी कष्ट करून ताटमानानं स्वाभिमानानं मस्तपैकी उभा कसा राहील आणि तो हे कसा करील, स्वतःचं आयुष्य आनंदात कसं घालवील, या उद्दिष्टाने आम्ही दोघं नवरा बायको आम्ही म्हणजे मी नाही करणार, आम्ही फक्त परमेश्वरांचं जे कार्य आहे त्याला निमित्त मात्र झालो याचं भाग्य समजून आम्ही या कार्याशी प्रामाणिक राहू, वचनबद्ध राहू असं तुम्हाला मी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी परत एकदा <clears throat> Sunidhi Pradeep Desai म्हणजे साहेबांच्या पत्नी, त्यांचे आई वडील, त्यांना मी परत एकदा वाढदिवसाच्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
म्हणजे खरंच वाईट वाटलं, डोळ्यातनं खरंच पाणी आलं. काम करताना त्रास तर होतोय, सगळ्यांनाच होत असतोय, परंतु तुम्ही ज्या पोटतिडकीने जे बोललात ना, ते अतिशय भयंकर आहे. मला माहित नाही या मुलांना काय समजलं असेल काय नाही, परंतु तुम्ही नुसती ही मुलं नाही तर ह्याच्यापेक्षा नको नको, काही गरज नाही, ह्याच्यापेक्षा तुम्ही अजून मुलं पासआउट करून बाहेर करून नोकरीवरती लावलीत मुलं. मी जे बोललात ते खरंच एकदम इथं लागून गेलं, मला फार वाईट वाटलं. परंतु आज आमचा आनंदाचा क्षण आहे, कारण आमच्या आईंचा वाढदिवस आहे. आज वाढदिवस साजरा करायचा आहे मुलांच्या बरोबर. मस्तपैकी आम्ही केक आणलेले आहेत, छोटे छोटे केक्स आहेत, चॉकलेट्स आहेत. आम्ही घरात पण करू शकत होतो, पण नाही म्हटलं. मी दररोज ह्या रोडवरून जातोय आणि मी नेहमी विचार करत होतो की इथं आपल्याला काहीतरी जायचं आहे, एकदा तरी जायचं आहे आपल्याला. योग येत नव्हता, खरं सांगतो प्रामाणिकपणे. आपला मागच्या वेळेचा संदर्भ जो आहे तो पण मला बोललो होतो आपण, तरी पण झालं नव्हतं. कदाचित तो आज आईचा वाढदिवस आहे, तो योग होता येण्याचा. परंतु सर, तुम्हाला एक सांगतो की काम करताना किती त्रास आला तरी घाबरू नका. हा प्रदीप देसाई तुमच्याबरोबर कायमस्वरूपी राहील, टेन्शन घ्यायची गरज नाही. मग तिथं आर्थिकदृष्ट्या असेल, सामाजिकदृष्ट्या असेल किंवा आणि कुठल्या प्रशासकीय दृष्ट्या असेल, मी तुमच्याबरोबर सदैव राहील. ह्या मुलांसाठी तुम्ही जे करताय त्याला तोड नाही. आम्ही आमच्या पदावरती अधिकार असताना आम्ही बसतोय आणि ते करत असतोय, काय मोठी गोष्ट नाही, त्याचा पगार घेत असतोय. तुम्ही हे काय करताय त्याचा तुम्ही पगार घेत नाही, ही सामाजिक जबाबदारी म्हणून करताय, ही फार मोठी गोष्ट आहे. तुम्ही जे सांगितलं की घरातलं बायकोचं स्त्रीधन सुद्धा तुम्ही गहाण ठेवलं, ही फार मोठी गोष्ट आहे. समाजातली किती प्रकारची तुम्हाला निंदा बिंदा सहन करायला लागली, पण तुमचं हे ध्येयानं जे प्रेरित होऊन तुम्ही काम करता ना, तुमच्या कार्याला खरंच कर्तृत्वाला मी मनापासून सलाम करतो. आणि तुम्ही, मला माहिती आहे भरपूर इश्यू आहेत, काय काय असतील, परंतु काही टेन्शन नाही. आता उलट चांगले आम्ही जुळलो गेलो. माझी टीम जी आहे, आमचा संदीप आहे किंवा कोतवाल आहे, कोतवालचं तर क्लास वनचं परत सिलेक्शन झालं, पण आता आम्ही तुम्हाला चांगल्या पद्धतीने बाउंडिंगने बांधले जाऊ, अजून चांगले उपक्रम करता येतील. आज केवळ एक दिवस होता की आज येण्याचा, तुमच्यामुळे तो योग आला, प्रामाणिकपणे सांगतो, कारण इतके दिवस मी इथे येत नव्हतो, पण आज आलो. आणि आज जी अटॅचमेंट आहे ना मुलांची, नाही ह्यातले आम्हाला काही मुलं दत्तक घ्यायला लागतील आता 100% आम्ही करू, काळजी करू नका तुम्ही. ह्याच पद्धतीने काम करा, आनंद वाटला मला. आईंचा वाढदिवस आहे आज, मुलांच्यावर करायचा आहे, त्यांच्यावर थोडासा एन्जॉय करता येईल ह्या अनुषंगाने आलो, परंतु तुम्ही आम्हाला भरभरून टाकलं, थोडंसं वाईट पण वाटलं, परंतु एक आनंद पण आहे की एक चांगली गोष्ट आहे निश्चितच.
नाही करा ना सर.
लेट आलो पण थेट आलो आम्ही तुमच्याकडे, थेट आलो, पण इथून पुढे आपण 100% कनेक्ट करू.
हा, खरं.
आणि त्या मुलांच्यासाठी बाळांनो, आयुष्यात प्रत्येकाच्या काहीतरी घडामोडी घडत असतात, बरोबर आहे की? चांगलं वाईट होत असते.
नाही, बस ना.
आपल्या कदाचित आज आमच्या माझ्या बायकोचे आई वडील मुली इथं आलेत, माझे पण आई वडील माझे कोल्हापुरात आहेत.
तू बस.
कदाचित तुम्हाला थोडंसं कुठेतरी मनात वाईट वाटत असणार आहे आपले आई वडील, बरोबर ना?
वाटतं का रे? वाटतंय?
नाही, नाही वाटायला पाहिजे, हेच तुम्हाला म्हणतोय. काय वाईट आणि काही चांगलं घडत असतं. एखादी वाईट झालेली गोष्ट वेगळी आहे, पण इथं तुम्हाला ती खंत वाटता कामा नये. कारण हे जर एवढे दोघं चांगल्या पद्धतीने तुम्हाला करतायत, एवढ्या सगळ्या मुलांच्यात पण त्याचं डोकं उघडं होतं, त्यांनी विचारलं, ही जाणीव असते, ही जबाबदारी असते, हे प्रेम पण आहे. तर त्यामुळे तुम्ही कुठली खंत न करता तुम्हाला जे काही पाहिजे ते देण्यासाठी आता माझ्या मते समाज कल्याण डिपार्टमेंट ह्यासाठी तुम्हाला फंड करत असणार अशी मी अपेक्षा करतो.
महिला बाल विकास, महिला बाल विकास.
महिला बाल विकास कडून. हे सोडून भलेही ट्रायबल डिपार्टमेंटकडनं काय फंड मिळणार नाही, परंतु प्रदीप देसाईकडनं CSR मधनं असेल किंवा माझा PSR असेल, पर्सनल सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, त्यातनं आम्ही करायला बघू, काळजी करू नका.
अरे बापरे, हा.
पण आपण चांगल्या पद्धतीने भविष्यात समाज घडवण्यासाठी आपल्या मुलांचा हा उपयोग आपण करू. फार छोटी छोटी ही मुलं तर बघितली तर एकदमच लहान मुलं आहेत ही. हा? होय होय, आईचा वाढदिवस करून घेऊ आता माझ्या मते आपण.
हा, आता
तुम्ही या मुलाचा वाढदिवस हा जन्माला तारीख कोणत्या आला माहिती आहे ना? ज्या देशाच्या, ह्या देशाच्या सर्वात मोठ्या महिला पंतप्रधानांनी जे नाव कमवलं त्या तारखेला हे जन्माला आले. म्हणून हा ह्याचा काळ फार प्रचंड मोठा होणार आहे, कारण हा तुमच्या ह्याच्यातलाच एक चांगला माणूस म्हणून भारताचा राहील. तसंच त्यांच्या मुलगी पण
आज हा कृत्या.
माझ्या मिसेसचं तर आहेत का अगोदरपासून 50 सालापासून हे आले. ते ह्या त्या काळाचा पण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि लोकांना मी आता म्हणते की आपलं ते तुमचं कार्य चांगलं चाललं, त्या कार्याला मागावं लागत नाही, आपल्या आपण होत राहते.
खरे.
कारण कोल्हापुरात पण मी बघतो, आम्ही त्या ह्याच्यामध्ये अनाथ आश्रममध्ये जातो.
नाही, हे 100% खरं आहे.
कळला त्या अनाथ आश्रमचा मुलगा तुम्हाला माहिती असेल, लवटे सर म्हणून, सुनील कुमार लवटे, त्या अनाथ आश्रममध्ये शिकलेले प्राचार्य होऊन रिटायर झाले. ते पूर्ण वेळ समाजाच्या कामासाठी देतात, आमच्याबरोबर असतात ते. आम्ही हे करतो त्या ह्याच्यामध्ये. आणि ही गोष्ट करत राहावी लागते, नर्वस होऊन चालत नाही. तुम्ही त्याग केला, खरी गोष्ट आहे, ती चांगली गोष्ट केली. खरं म्हणजे तुमच्या कुणी जी तुमच्यावर टीका केली असेल त्याला पुढे कळेल की तुम्ही काय केलं, तुमची मुलं काय करतात, ही लक्षात ठेवा, ही लक्षात ठेवतात. ही पुढं आपल्या स्वतःची मुलं असतात त्याच्यापेक्षा जास्त काळजीनं आपल्याला पालनपोषण करण्याची काळजी करतात, असं माझा तरी अनुभव आहे. मी आता 87 वर्षामध्ये आहे. मी सांगतो की ही गोष्ट लक्षात घ्या. आजच्या कार्यक्रमात आम्हाला सहभागी व्हायला मिळालं, ही गोष्ट आहे. मी एवढंच सांगेन आपल्याला, महात्मा फुलेंनी काम केलं, सगळ्यांनी केलं, ती परंपरा आपण पुढे चालवतो एवढंच आपण समजूया.
खरंय.
एवढंच.
उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्या मुलांनो, माझा आज 75वा वाढदिवस तुमच्या सर्वांच्या सानिध्यामध्ये माझा साजरा झाला. मला माझ्या आयुष्यातला हा आनंदाचा क्षण आहे, कारण लहान मुलांच्यामध्ये वाढदिवस साजरा करायचं फार मोठं भाग्य आहे. आणि मी तुम्हाला अनाथ मुलं म्हणणार नाही, तर तुम्ही ह्या देशाचे जबाबदार नागरिक आहात. आणि तुम्हाला आम्ही आम्ही आई वडील आहोत तुमचे, तर तुम्ही अनाथ हा शब्द मनात आणू नका. ह्या देशाचे तुम्हाला जागरूकपणे तुम्ही जबाबदार नागरिक बना, एवढी मी तुम्हाला अपेक्षा करतो.
जबाबदारी
आणि तुम्ही चांगलं शिका, कुठल्या तरी मोठ्या हुद्द्यावर जा, अधिकारी व्हा आणि ह्या देशाचं तुम्ही नाव मिळवा, एवढी मी बोलतो.
धन्यवाद.
देसाई सरांच्या सासूबाईंच्या वाढदिवसानिमित्त 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आज आपल्या या आश्रमामध्ये वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला आणि या निमित्तानं देसाई सर आपल्या मुलांच्या ज्या रूम आहेत त्याच्या रंगकामासाठी 15,000 रुपयांची देणगी आता जाहीर केली.
ताई, थांबा. धन्यवाद सर.
तसंच बाकी आता तुम्ही सगळं म्हणजे पहिल्यापासून सांगितलं, म्हणजे खरंच एकदम भरून आलं सगळं, कारण एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये एवढा तुम्ही सगळा हे म्हणजे वटवृक्ष झालेला आहे.
बरोबर.
तर ह्या याच्यासाठी सरांच्या बरोबर आम्ही तुमच्या बरोबर म्हणजे
आणि साहेब, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पण नाही, पण सर, अजूनपर्यंत मी ना कोणत्याही परिसरामध्ये पावती पुस्तक घेऊन फिरलो नाही. अजूनपर्यंत कोणत्याच व्यक्तीकडे आम्हाला तेलाचा डबा, गहू संपले किंवा कोणाकडे काहीच मागितलं नाही. प्रामाणिक सांगतो. असे आम्हाला दोघांना ज्यावेळेस चिंता ज्या वाटली, त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही डब्याची वाट पाहिली, गहू संपले, त्यावेळेस अक्षरशः शिवशंकराला सोडून सांगतो, त्यावेळेस आम्हाला आहे ना तिथं सहा सहा पोते ऑटोमॅटिक गहू आले, तर आम्हाला म्हणजे तेवढं साक्षात्कार झालं नाही. आणि मी माझे मित्र आहेत ते जितेंद्र पिंगळे, त्यांना मी ज्यावेळेस बोललो, म्हटलं ते मला म्हटले 15 मी काय करू, म्हटलं तर सगळं आहे. म्हटलं साहेब एक काम करा, एक आम्हाला इथं भीमाशंकर रोडला आहे ना, म्हटलं रस्त्यावर कुठंच एक शंकराची प्रतिमा कुठंच नाही, अख्ख्या भीमाशंकरपर्यंत नाही. तर म्हटलं मला एक तिथे एक साधा डोंगर करून एक मला मूर्ती टाकून द्या. तर तेव्हा किती म्हटलं, किती बजेट होईल, म्हटलं साहेब होईल फक्त म्हटलं लाख 1.5 लाख रुपये, कारण मी काय एवढं जास्त काय करणार ना. तर ते काय विचार आलं काय माहिती त्या पिंगळे साहेबांच्या मनात, तुम्हाला सांगतो, ते 8 दिवसात आर्किटेक्चर घेऊन आले. आर्किटेक्चरला त्यांनी 80,000 रुपये दिले आणि तिथून पुढे म्हटले 15 हजार तुम्हीच काही बोलायचं नाही, म्हटलं फक्त तुम्ही फक्त पाहत राहायचं साहेब. अक्षरशः त्या व्यक्तीने 80 लाख रुपये खर्च करून कार्यक्रमाला 20 लाख रुपये खर्च करून इतका आलिशान केला, मी तुम्हाला सांगतो, काही विचारू नका.